Hey, good morning, good morning, my dear uh, friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. आपण बघत आहोत तुमचा problem set one आणि प्रॉब्लेम सेट वनमध्ये आत्तापर्यंत थर्ड थ्री क्वेश्चन अगदी छानपैकी क्लिअर केलेला आहे. तर हा आहे तुमचा question number four. Find the value of each of the following determinants. हा डिटर्मिनंट म्हणजे निश्चयांकाची आपल्याला इथे किंमत काढायची आहे. आता हे डिटर्मिनंटची व्हॅल्यू काढणं किती सिम्पल आहे. आता फर्स्ट एक्झाम्पल, तर सगळ्यात महत्त्वाचं हे जे एक्झाम्पल्स आहे ते वन मार्क्ससाठी एक्झाममध्ये हंड्रेड पर्सेंट विचारले जातात. तर मागच्या वर मार मार्च दोन हजार तेवीसमध्ये पहिला जो क्वेश्चन आहे तो मार्च दोन हजार तेवीसमध्ये तुम्हाला बोर्डाच्या पेपरमध्ये हा विचारला गेलेला आहे एम सी क्यूजमध्ये. ठीक आहे, एम सी क्यूजमध्ये हे प्रश्न हे नक्की विचारले जात असतात. मग आता हे सोडवायचं कसं, काय करायचं, हा तिरकस गुणाकार करायचा फक्त आणि दोघांची सबस्ट्रॅक्शन करायची आहे. फर्स्ट एक्झाम्पल बघा मी कसं सोडवते. Four into seven minus two into three यांचं मल्टिप्लाय करायचं आणि त्या दोघांचे सबस्ट्रॅक्शन. फोर सेवन जा फोर सेवन जा किती आले तुमचे twenty eight minus two three जा किती रे, टू थ्री जा सिक्स. मग ट्वेंटी एट मधून सिक्स गेले किती उरले तुमचे ट्वेंटी टू. आन्सर काय आलेला आहे, the value of determinants. मग इथे लिहिताना काय लिहिणार तुम्ही, find the values of each of the following determinants. मग तुम्ही लिहिणार आहात the value of the value of determinants determinants is equal to असं पूर्ण वाक्यात उत्तर लिहा ट्वेंटी टू. हां, अशा पद्धतीने आपल्याला पहिल्या प्रश्नाचं उत्तर इथं मिळालेलं आहे. Let's move to the next question. त्यानंतर आपण बघतो आहोत सेकंड क्वेश्चन. सेकंड क्वेश्चन मध्ये पण आपल्याला सेम प्रोसिजर करायची आहे, क्रॉस मल्टिप्लाय आणि subtraction. Okay, five into one minus minus two. आता बघा बरेच विद्यार्थी काय करतील, असा मायनस टू लिहितील. कसा मायनस टू लिहितील, हे बघा minus minus two into minus three. हे तुम्हाला इथे शून्य मार्क मिळणार आहे. मॅथमॅटिक्समध्ये असं चालणार नाही. मॅथमॅटिक्समध्ये ज्यावेळेस दोन चिन्ह जवळ येतात तेव्हा त्याला एका याला ब्रॅकेट टाकावा लागतो, म्हणून आपल्याला ह्या याला ब्रॅकेट टाकावं लागेल. इथे पण दोन साईन जवळ जवळ आहे म्हणून आपल्याला ह्या संख्येला इथं ब्रॅकेट टाकावं लागणार आहे. क्लिअर सगळ्यांना? कधीही अशा पद्धतीने ब्रॅकेट टाकायचं आहे तुम्ही लिहित असताना. मग आता फाय इंटू वन केलं, मायनस काय आहे आपलं minus two into minus three करायचं आहे. आता बघा फाय वन जा five minus sign as it is. आता तुम्हाला मल्टिप्लिकेशनचे रूल्स माहिती आहेत का? सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही हे शिकले आहेत रॅशनल नंबर्स, त्यांचं मल्टिप्लिकेशन किंवा हे जे सगळे जे नंबर्स आहेत. मग आता हे मल्टिप्लिकेशन तुम्ही सेवन स्टँडर्डपासून शिकलेले आहात. मग आता सेवन स्टँडर्डला तुम्हाला आठवतंय का, मायनस टू इंटू थ्री जरी केलं, थ्री टू किती येईल सिक्स, पण एकाला जरी मायनस साईन असेल तर काय करतो आपण, पूर्ण जे दोन्ही संख्यांना ते जे आन्सर येणार आहे त्या आन्सरला आपण मायनस साईन देत असतो. दुसरी गोष्ट, समजा याला मायनस साईन नसेल तर इकडच्या संख्येला मायनस साईन असेल तर काय करतो, थ्री टू चा सिक्सच येईल, पण दोघांपैकी एकाला जरी मायनस साईन असेल पूर्ण उत्तराला तुमच्या मायनस साईन येत असतं. पण समजा इथे मायनस टू आहे इंटू मायनस थ्री आहे, ठीक आहे, अशा पद्धतीने आहे, म्हणजे दोन्ही संख्यांना तुमच्या मायनस साईन आहे. मग अशा वेळेस काय करणार, मायनस मायनस काय होत असतं इथे? प्लस होत असतं, म्हणजे त्या उत्तराला तुमच्या मायनस साईन येत असते. मग त्याच पद्धतीचं एक्झाम्पल तुम्हाला इथे विचारलं गेलेलं आहे. हां, फाय वन जा फाय, मग आता मायनस टू आणि मायनस थ्री किती झालं तुमचं? मायनस सिक्स झाले. हां, आता फाय मधून सिक्स जातो का रे? फाय मधून छोट्या संख्येतून मोठी संख्या जाते का नाही? मग आपण काय करतो अशा वेळेस? मोठ्या संख्येतून छोटी संख्या मायनस करतो. मग इथे मोठी संख्या कोणती तुमची? सिक्स. सिक्स मधून फाय गेले तुमचे वन उरले. पण चिन्ह कुठलं देतो आपण? सगळ्यात महत्वाचं चिन्ह आपण नेहमी bigger numbers, we are always giving the sign of the bigger number. मग इथे बिगर नंबर काय आहे तुमचा? सिक्स, त्याचं साइन मायनस आहे. सो आपली व्हॅल्यू ऑफ the determinant किती आलेली आहे? Minus one. Value काय आली आहे? मायनस वन आले आहे. सो अशा पद्धतीने आपण इथे फर्स्ट एक्झाम्पल आणि सेकंड एक्झाम्पल हे इथे बघितलेलं आहे. Let's move to the third example. Third example दिसतंय, ह्याच पद्धतीने आपण काय करणार इथे क्रॉस मल्टिप्लाय करणार. हा, क्रॉस मल्टिप्लाय केल्यानंतर काय होणार आहे? थ्री इंटू फोर मायनस, आता हा काय आहे मायनस वन आणि हा प्लस वन यांचं मल्टिप्लिकेशन. मग मायनस वनला मी कसं लिहिणार? इथे बऱ्याच विद्यार्थ्यांचं उत्तर शंभर टक्के चुकणार, कारण की ह्या चिन्हामुळं. मी तुम्हाला काय सांगितलं, इथे हे मायनस साईन हे सेपरेट साईन आहे, या मायनस वनला वेगळं मायनस साईन आहे, म्हणून या मायनस वनला आपण काय करणार आहोत? ब्रॅकेट करणार आहोत इंटू वन. ठीक आहे, आता मल्टिप्लाय करा बरं. थ्री फोर जा ट्वेल्व, हे minus sign as it is, minus one into minus one. आता एक दोघांपैकी एकाला जरी मायनस साईन आला तुमचं काय येणार आहे इथे? मायनस वन येणार आहे. काय येणार आहे लक्षात येते का तुमचं? थ्री फोर जा ट्वेल्व, हे मायनस ह्या दोघांचं आपण इथे मल्टिप्लाय केलं minus one into plus one. दोघांपैकी एकाला जरी मायनस साईन असेल तर पूर्ण उत्तराला काय येतं तुमच्या मायनस साईन, मायनस वन हे तुमचं इथे आन्सर येत आहे. पण मी हे आन्सर लिहिताना काय केलं, मी असं लिहिलं का, मी मी असं लिहिलं का सांगा बरं, ट्वेल्व मायनस मायनस वन असं लिहिलं का नाही? तुम्हाला शून्य मार्क मिळतील इथं. मी काय केलं, ह्या मायनस वनला इथे ब्रॅकेट टाकला. ब्रॅकेट टाकल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना रूल एक माहिती आहे. काय रूल आहे सगळ्यांना? हा रूल मी दोन तीन वेळा मॅथमॅटिक्समध्ये जर तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळवायचे असेल तर हा रूल सगळ्यांना माहिती असणं खूप गरजेचं आहे. समजा तुम्हाला थ्री मायनस फोर दिलं असेल, मग अशा वेळेस आपण मोठ्या संख्येतून छोटी संख्या मायनस करतो आणि चिन्ह मात्र मोठ्या संख्येचं, आता इथं मोठी संख्या फोर आहे, तिचं चिन्ह मायनस आहे म्हणून इथे मायनस वन आन्सर येईल. पण जर तुम्हाला अशा पद्धतीचे चिन्ह दिले असेल, समजा थ्री मायनस मायनस टू दिलेलं असेल, मग तुम्हाला नियम काय सांगितला आहे, ह्या दोन्ही मायनसचं मायनस मायनस बिकम काय होत असतात plus, three minus minus become plus आणि इथे आन्सर काय येतो फाय. आता बरेच विद्यार्थी काय करतात इथे वन उत्तर लिहून टाकतात, पण त्यांचा आन्सर तिथे चुकतं आणि एक मार्क जात असतो. त्याच्यामुळे हे मायनस मायनस ज्यावेळेस ब्रॅकेटच्या आतमध्ये एक मायनस आणि ब्रॅकेटच्या बाहेर एक मायनस साईन असेल त्यावेळेस तुम्ही हा सगळ्यांनी नियम लक्षात ठेवायचा आहे, या दोन्ही मायनसचं काय होत असतं प्लस. आता समजा एक एक्झाम्पल आहे minus four minus minus two, हे कसं सोडवणार रे तुम्ही, कसं सोडवणार सांगा मला.
मायनस फोर, या दोघी मायनसचं मायनस मायनस बिकम प्लस होणार आहे आणि मग फोर मधून टू गेले टू, कारण एक मायनस आणि एक प्लस आपण मायनस करत असतो, चिन्ह मोठ्या संख्येचं म्हणजे मायनस टू करत असतो. क्लिअर सगळ्यांना? हे रूल क्लिअर झाले? आता मी काय करते, तुम्हाला एक एक्झाम्पल होमवर्कला देते आणि मला तुम्ही मला त्याचा आन्सर लिहा कमेंट सेक्शनमध्ये की minus five minus minus thirteen किती आन्सर येणार आहे. बघू कोणाकोणाला ह्या कन्सेप्ट क्लिअर आहे. आणि minus seven minus minus ten किती येईल. पुढचं example two minus minus seven किती आन्सर येईल. ओके, मला या सगळ्यांची आन्सर लिहा तुम्ही कुठे, आपल्या यूट्यूबच्या कमेंट सेक्शनमध्ये. ठीक आहे, आता आपण काय केलं, ह्या एक्झाम्पलमध्ये ह्या मायनस मायनसचा प्लस केला, ह्या मायनस मायनसचा प्लस म्हणजे ट्वेल्व प्लस वन म्हणजे आन्सर किती आलं आपलं thirteen. The value of determinant, मग पुढे काय लिहिणार, value of determinant is equal to thirteen, तेरा ही किंमत आलेली आहे. सो I think तुम्हाला हे तीनही एक्झाम्पल छानपैकी क्लिअर झाले असेल. आता मी तुम्हाला टू एक्झाम्पल्स देते होमवर्कसाठी की तुम्हाला पेपरमध्ये कुठल्याही संख्या देऊ द्या. आता बोर्डाचा पेपर ह्याच संख्या येतील का नाही, ह्या फोर ऐवजी तुम्हाला फाय देतील, इथे सिक्स देतील, इथे मायनस वन देतील, इथे टू देतील, कुठल्याही संख्या देऊ द्या. आपल्याला माहिती काय पाहिजे की आपल्याला ह्या दोघांचं क्रॉस मल्टिप्लाय करायचं. पण बरेच विद्यार्थी कन्फ्युज होते, पहिले याचं क्रॉस मल्टिप्लाय करायचं का हे पहिले याचं क्रॉस मल्टिप्लाय करायचं, असं कन्फ्युजन होत असतं. मग आपण काय करत असतो, पहिले इकडनं ना इकडनं करत असतो, मग पहिले याचं क्रॉस मल्टिप्लाय करायचं इकडनं आणि मग याचं क्रॉस मल्टिप्लाय करायचं. लक्षात आलं तुमच्या? कुठल्याही संख्या दिल्या तरी फक्त आपल्याला गुणाकार करता आला पाहिजे आणि वजाबाकी करता आली पाहिजे. ठीक आहे, क्लिअर सगळ्यांना? घ्या, इथे मी फक्त व्हॅल्यू चेंज करून देते. ओके, एट घ्या, इथे सिक्स घ्या, इथे फाय, इथे नाईन घ्या. हे घ्या फर्स्ट एक्झाम्पल. हां, तुम्हाला थ्री एक्झाम्पल्स देते. इथे फक्त तुम्ही काय करायचं, ह्या एक्झाम्पलची प्रॅक्टिस करायची. इथे कुठलाही नंबर घ्या तुमच्या मनाने, इथे पण कुठलाही नंबर घ्या, इथे एक मायनस नंबर घ्या, समजा मायनस फाय घेतला, इथे एक मायनस नंबर घेतला, मायनस थर्टीन घेतला. काय आन्सर येतंय ते मला लिहा कमेंट सेक्शनमध्ये. इथे पण तुमच्या मनाने सुद्धा हे उदाहरणं तयार करू शकतात. आपल्याला स्वतःला उदाहरणं तयार करायला सुद्धा जमलं पाहिजे. हां, इथे तुमच्या मनाने कुठलीही संख्या घेतली, समजा फिफ्टीन घेतली, इथे टू घेतली, इथे मायनस सेवन घेतली आणि इथे मायनस एट घेतली. काय येतं ह्या डिटर्मिनंटची व्हॅल्यू, निश्चयांकाची किंमत मला लिहा कमेंट सेक्शनमध्ये. ठीक आहे, सो अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे, क्वेश्चन नंबर तुमचा जो फोर आहे तो इथे बघितलेला आहे. स्टुडंट, हा आहे तुमचा क्वेश्चन नंबर फाय. आता हा जे क्वेश्चन्स आहे क्रॅमर्स रूलने सोडवायचे आहे, हे जरा मोठे प्रश्न आहे, त्याच्यामुळे हे क्वेश्चन्स तुम्हाला मी पाचही क्वेश्चन्स छानपैकी बोर्डवरती सोडून दाखवते, कारण हा एक प्रश्न तुम्हाला हे पेपरमध्ये हे क्वेश्चन जे आहे वन टू थ्री हे क्वेश्चन तुम्हाला थ्री मार्क्सला विचारतील आणि फोर आणि फाय नंबरचा क्वेश्चन तुम्हाला फोर मार्क्ससाठी विचारला जाणार आहे. सो स्टुडंट, चला बघूया हे questions by the Cramer's rule. Student, this is question number five.
In your problem set. Problem set मधला आहे question number five. Solve the following simultaneous equation by Cramer's rule. Cramer's rule use करायचा. आता क्रॅमर्स रूल सगळेजण लक्षात आहे ना सगळ्यांच्या? क्रॅमर्स रूलमध्ये आपल्याला काय करायचं असतं, डी ची व्हॅल्यू फाइंड करायची असते, मग डी एक्स ची व्हॅल्यू फाइंड करायची, मग डी वाय ची व्हॅल्यू फाइंड करायची आणि मग D X upon D, D Y upon D आणि दोन व्हॅल्यूज आपल्याला एक्स आणि वायच्या व्हॅल्यू किंवा एम आणि एनच्या किंवा ए आणि बीच्या व्हॅल्यू इथे फाइंड करायच्या असतात. ठीक आहे, चला सगळ्यात पहिले काय करणार आहोत आपण, हे जे आहे इक्वेशन नंबर वन आणि इक्वेशन नंबर टू लिहून घेणार आहोत. काहीच करायचं नाही, पहिली स्टेप सगळ्यांना माहिती आहे. आता मी सगळे प्रॅक्टिस सेट क्लिअर केलेले, त्याच्यामुळे आता मात्र तुम्हाला स्वतःच्या मनाने हे एक्झाम्पल सोडवता आले पाहिजे. ठीक आहे, मायनस टेन हे झालं तुमचं इक्वेशन नंबर वन आणि दुसरं जे इक्वेशन आहे three x plus five y minus eight is equal to zero. आता याला डायरेक्ट इक्वेशन नंबर टू नाव देणार नाही, कारण की काय याच्यामध्ये तुम्हाला तुम्हाला फसवण्यासाठी काही एक्झाम्पल्स तुम्हाला उल्लू बनवण्यासाठी, फसवण्यासाठी दिलेले असतात मुद्दाम, आणि तुमचा गोंधळ होण्यासाठी. आता इथे काय दिलेलं त्यांनी, हा जो एट आहे ना, हा एट इकडे पाहिजे होता, तो स्टँडर्ड फॉर्म मध्ये आहे का नाही, तो एट त्यांनी मुद्दाम इकडे दिलेला आहे. म्हणून आपण काय करूया, त्याला रिअरेंज करून घेऊया. Three x plus five y is equal to, हा मायनस एट आहे, इकडे जाताना तुमचा प्लस एट झाला, therefore three x plus five y is equal to eight हे आपलं तयार झालेलं आहे. आणि मग याला आपण काय करणार आहोत, इक्वेशन नंबर टू नाव देणार आहे. लक्षात आलं आपलं काय, इथे तुम्हाला कन्फ्युज करण्यासाठी काय दिलेलं होतं, हे स्टँडर्ड फॉर्म मध्ये दिलेलं नव्हतं, हा मायनस एट आपण इकडे शिफ्ट केला, त्याचा प्लस एट झालेला आहे. आता आता काय करा तुम्ही, हे आणि हे इक्वेशन, याला मी बॉक्स करते बघा, हे इक्वेशन आणि तुमचं हे इक्वेशन, इक्वेशन नंबर वन आणि टू, ह्याचे काय करायचे आपल्याला डिटर्मिनंट लिहायचे आहे किंवा व्हॅल्यूज लिहायचे आहे. A one A one A two, त्याच्यानंतर B one B two, C one C two या व्हॅल्यूज लिहायच्या आहे. या व्हॅल्यूज लिहून घेतल्यानंतर फायदा काय होणार आहे, बघितलं बघितलं आपल्याला कॅल्क्युलेशन करणं खूप सोपं जाणार आहे. आता ह्या ओळखायच्या कशा, A one A two B one B two C one C two. आता ही पहिली जी आहे सिक्स आणि थ्री, हे काय आहे, ही ए वन आहे, ही ए टू आहे, ही काय आहे बी वन बी टू आहे, ही काय आहे तुमची सी वन सी टू आहे. ठीक आहे, मग आता इथे मी काय लिहिलं, सिक्स लिहिलं, इथे थ्री लिहिलं, बी वन काय झाली, इथे मायनस थ्री आहे म्हणून इथे मायनस थ्री लिहिणार आहोत, इथे काय आहे प्लस फाय म्हणून फक्त फाय लिहूया, इथे ही काय दिसते तुम्हाला मायनस टेन दिसते आणि इथे काय दिसते तुम्हाला ही एट दिसते. सो अशा पद्धतीने या सगळ्या व्हॅल्यू आपण छानपैकी लिहून घेतलेला आहे. आता आपलं कॅल्क्युलेशन करणं अगदी सोपं जाणार आहे, कारण का आपला व्हॅल्यू आपल्यासमोर आहे. ठीक आहे, आता आपण सगळ्यात पहिले डी म्हणजे डिटर्मिनंटची व्हॅल्यू फाइंड करणार आहे. याचा फॉर्म्युला काय आहे माहिती ना तुम्हाला, काय फॉर्म्युला आहे, A one upon A two B one upon B two, हा त्याचा फॉर्म्युला आहे. आता याच्यात आपण किमती टाकणार आहोत. ए वन काय आहे तुमचा सिक्स, बी वन काय आहे, ए टू आहे थ्री, त्यानंतर बी वन आहे मायनस थ्री आणि हा फाय. आता हे तर तुम्हाला सोडवता येईल, आता हे तर तुम्हाला इझिली सोडवता येणार आहे. आपण काय करणार, फक्त इथे क्रॉस मल्टिप्लाय करून त्याचं काय करणार, मायनस करणार आहे. आता क्रॉस मल्टिप्लाय सिक्स फाय जा किती झाले, सिक्स फाय जा थर्टी. डायरेक्ट करते हा मी, तुम्हाला आता करता येणार आहे. आणि थ्री थ्री जा नाईन, मायनस नाईन येणार आहे. ठीक आहे, मायनस नाईन. तुम्हाला मी इथे व्यवस्थित करून दाखवू का हे बघा, इथे मी पाहिजे तर तुम्हाला परत डिटेलमध्ये करून दाखवते. इथे थ्री आहे ना रे, हे थ्री आणि हे फाय. बघा कसं केलं मी हे, सिक्स इंटू फाय यांचा क्रॉस मल्टिप्लाय, इथे मायनस चिन्ह घेतलं, त्यानंतर हा मायनस थ्री, हं, याला मुद्दा मी ब्रॅकेट टाकला म्हणजे कन्फ्युजन होणार नाही. मायनस थ्री इंटू हा तुमचा काय आहे, थ्री आहे. सिक्स फाय जा सहा पंचे तीस, हा मायनस साईन आणि थ्री थ्री जा नाईन, हे का मायनस थ्री इंटू हे काय झालं, थ्री थ्री जा नाईन. एकाला जरी मायनस साईन असेल तर आपण दुसऱ्याला पण मायनस साईन, पूर्ण याला आन्सरला minus sign, so minus nine. आता बरेच विद्यार्थी काय करतील, थर्टी मधून नाईन करतील आणि आन्सर तुमचं ट्वेंटी वन येणार आहे, पण नाही, उत्तर चुकणार आहे तुमचं. इथे काय होणार आहे, ह्या दोन मायनस मायनसचं काय होणार इथे प्लस, तो thirty plus nine is equal to thirty nine हे आन्सर येणार आहे. काय आन्सर येणार आहे तुमचं, thirty nine. So thirty minus minus become plus, so value of D is equal to thirty nine. डिटर्मिनंटची value काय आली तुमची, थर्टी नाईन आलेली आहे. ओके, क्लिअर इथपर्यंत. आता डी ची एकदा व्हॅल्यू फाइंड केली की डी एक्स ची करायची, डी वाय ची करायची आणि मग आपल्याला यूज करायचा आहे आपला क्रॅमर्स रूल. सो स्टुडंट, डी ची व्हॅल्यू आपल्या आली आहे. आता पुढची स्टेप काय असणार आहे, याला काय करूया आपण, नंबर वन नाव देऊया. हा, नंबर वन नाव देऊया. त्याच्यानंतर आपण जाणार आहोत आपल्या डी एक्स शोधायचा आहे आपल्याला. आता आपल्याला याला टू नाव देते मी, डी एक्स शोधायचं आहे. आता डी एक्स शोधायचं असेल, आता बघा याचे जे व्हेरिएबल आहे ते ऑलरेडी एक्स आणि वायच दिलेले आहे. याच्यासाठी फॉर्म्युला आहे, फॉर्म्युला लिहिला तरी चालेल, नाही लिहिला तरी चालेल. मग लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस डी शोधायचं आहे, ज्यावेळेस डी शोधायचं, परत एकदा सांगते, त्यावेळेस सिक्स आणि three, A one A two B one B two ह्या व्हॅल्यूज घ्यायच्या आहेत. म्हणजे सिक्स थ्री, म्हणजे ही व्हॅल्यू इथे आपण हात ठेवायचा आहे. हे झाले डी ची व्हॅल्यू. आता तुम्हाला शोधायची आहे डी एक्स ची व्हॅल्यू. डी एक्स ची व्हॅल्यू शोधायची असेल तर हा ए इकडे झाकून ठेवायचा आहे. बघा तुम्हाला इथे सांगते मी, एक्स ची व्हॅल्यू शोधायची असेल तर एक्स झाकून ठेवायचा आणि ह्या व्हॅल्यू घ्यायच्या, म्हणजे C C one C two घ्यायची आणि बी वन बी टू घ्यायचा आहे. ट्रिक समजली की तुम्हाला? परत एकदा सांगते मी. बघा, C six x minus three y is equal to minus ten आणि three x plus five y is equal to eight हे इक्वेशन तुम्हाला दिलेले आहे. मग पेपरच्या वेळेस समजा तुम्हाला ऐनवेळेस फॉर्म्युला आठवलं नाही, मग अशा वेळेस काय करायचं, समजा तुम्हाला ए डी एक्स ची व्हॅल्यू शोधायची. आता समजा तुम्हाला एक्स ची व्हॅल्यू फाइंड करायची, एक्स वरती हात ठेवा हा, आणि हे हा झाला तुमचा फॉर्म्युला. म्हणजे काय येईल तुमचं, डी एक्सची व्हॅल्यू फाइंड करायची असेल तर मायनस टेन अपॉन एट आणि इकडे मायनस थ्री आणि फाय असं करणार आहे. समजलं? आता तेच तुम्हाला तेच तुम्हाला जर आता डी वायची व्हॅल्यू फाइंड करायची, डी वाय वरती हात ठेवा, डी वाय वरती आपण काय करूया, हात ठेवूया. या व्हॅल्यू घ्यायच्या सिक्स अपॉन थ्री आणि इकडे काय घ्यायचा मायनस टेन अपॉन एट. आलं लक्षात? ट्रिक लक्षात आली तुम्हाला? हे फॉर्म्युला एवढी लिहायची गरज नाहीये. ओके, आता आपण शोधणार आहोत डी एक्सची व्हॅल्यू. आता डी एक्सची व्हॅल्यूची तुम्हाला फॉर्म्युला ऑलरेडी सांगितलं आहे. डी एक्स शोधायचा म्हणजे तुमचं सी वन फॉर्म्युला माहिती पाहिजे, म्हणजे माहिती नसेल तर C one C one upon C two आणि बी वन बी टू हा तुमचा फॉर्म्युला आहे. याच्यात किमती टाकूया. सी वन सी टू काय आहे तुमचं मायनस टेन आणि एट आणि बी वन बी टू आहे मायनस थ्री आणि फाय. याचा क्रॉस मल्टिप्लाय करा आणि मायनस करा. मायनस टेन याला ब्रॅकेट टाका इंटू फाय मध्ये मायनस साईन, याला मायनस थ्री इंटू एट. बघा ब्रॅकेट कुठे कुठे टाकले लक्षात घ्या तुम्ही तुम्ही व्यवस्थित. टेन इंटू फाय किती झाले, टेन फाय जा फिफ्टी, त्याला मायनस चिन्ह मायनस फिफ्टी, हे मायनस. ओके, थ्री एट जा थ्री एट जा किती झाले twenty four, minus twenty four झाले. मग मायनस ट्वेंटी फोर आले म्हणून आपण त्याला इथे बऱ्याच जणांचा कॅल्क्युलेशनमध्ये गोंधळ होणार आहे. याला एकाला मायनस साईन असेल गुणाकारामध्ये तर पूर्ण संख्येला आपण मायनस साईन देतो. इथे पण एकाला मायनस साईन असेल तर पूर्ण संख्येला मायनस साईन देत असतो. मध्ये मायनस साईन वेगळंच आहे, त्याच्यामुळे ह्या सगळ्या पद्धतीच्या. आता हे तर तुम्हाला मी कितीदा शिकवलं आहे, जेव्हा minus five minus minus seven येत असेल तर काय होत असेल अशा पद्धतीच्या याच्यामध्ये मायनस फाय हे दोघं मायनस मायनस काय होतात प्लस होतात आणि आन्सर काय येतं परत मायनस प्लस आपण मायनस करतो, सेवन मधून फाय गेले टू, चिन्ह मोठ्या संख्येचं प्लस टू आलं. आलं लक्षात? येते लक्षात? मग त्याच पद्धतीने इथे पण काय करणार आहे, ह्या दोघी मायनस मायनसचं काय झालं आपलं प्लस झालं, प्लस झालं. मग आता मोठ्या संख्येतून छोटी संख्या मायनस करा. फिफ्टी मधून ट्वेंटी फोर गेले तुमचे, फिफ्टी मधून ट्वेंटी फोर गेले, किती उरले तुमचे इथे टेन, हम्म ट्वेंटी सिक्स, चिन्ह मात्र मोठ्या संख्येचं मायनस ट्वेंटी सिक्स. मग डी एक्सची व्हॅल्यू काय आलेली आहे तुमची मायनस ट्वेंटी सिक्स आलेली आहे. काय आली मायनस ट्वेंटी सिक्स, कारण चिन्ह आपण मोठ्या संख्येचे देत असतो. क्लिअर सगळ्यांना? डी काढला, डी एक्स काढला, आता आपण जाणार आहोत डी वाय कडे. आता आपल्याला थर्ड व्हॅल्यू कशाची काढायची, डी वाय ची काढायची. डी वाय साठी फॉर्म्युला काय सांगितलं तुम्हाला किंवा ट्रिक काय सांगितली, डी वाय आहे, वाय वरती हात ठेवा आणि ए वन ए टू घ्या आणि सी वन सी टू घ्या. ठीक आहे, आपण तिथल्या तिथले फॉर्म्युला तयार करू शकतो. C one C two. Okay, वायचं व्हॅल्यू काढायचं तर वाय गायब करायचं, एवढं लक्षात ठेवायचंय. सो सांगा ए वन ए टू किती आहे तुमचं, इथे बघा ए वन ए टू आहे सिक्स आणि three, C one C two किती आहे मायनस एट आणि टेन आहे. काय करायचं क्रॉस मल्टिप्लाय आणि मायनस करायचं. Six into eight minus, minus चिन्ह आहे बरं का, या मायनस टेनला minus sign into three. Okay, किती झालं रे इथे सिक्स एट जा फॉर्टी एट ना, फोर्टी एट आणि इथे मायनस साईन आणि टेन थ्री जा मायनस थर्टी. आता आलं का परत तेच मायनस मायनस काय होणार आहे तुमचं प्लस आलं बघा. परत इथे बघा eight forty eight minus minus thirty आलेलं आहे. या मायनस मायनसचं काय झालं तुमचं प्लस झालं, म्हणजे तुमचं किती येईल आन्सर, किती येईल रे seventy eight, plus seventy eight answer येणार आहे. Therefore D Y is equal to seventy eight हे आलेलं आहे तुमचं डी वायची व्हॅल्यू. आता डी एक्स आला, डी आला, डी एक्स आला, डी वाय आला, आता काय राहायचं क्रॅमर्स रूल. आणि क्रॅमर्स रूल वापरून आपण काय करू शकतो, हे सगळे एक्स आणि वाय ची व्हॅल्यू शोधू शकतो. आता पुढे काय करणार, बाय युझिंग क्रॅमर्स रूल. बघा थ्री मार्क्सचा क्वेश्चन आहे, by using Cramer's rule. Cramer's rule खूप छान आहे, सोपा आहे हं, आणि आउट ऑफ मार्क्स मिळून देणार आहे. काय आहे RAM Cramer's rule, x is equal to D x upon D. D x किती आलेली व्हॅल्यू बघा इथे minus twenty six, minus twenty six लिहून घ्या. डी किती आलेला आहे थर्टी नाईन. आता ट्वेंटी सिक्स आणि थर्टी नाईन कोणाच्या टेबलमध्ये आहे, कशाच्या, थर्टीनच्या टेबलमध्ये ना. थर्टीन वन जा थर्टीन, थर्टीन टू जा ट्वेंटी सिक्स आणि थर्टीन थ्री जा थर्टी नाईन. तेरा एके तेरा, तेरा दुने सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, म्हणजे किती आलं तुमचं एक्सची व्हॅल्यू काय आलेली आहे मायनस टू अपॉन थ्री आलेली आहे. हं, एक्सची value, the value solution of the equation काय आलं मायनस टू अपॉन थ्री आलेलं आहे. त्याच पद्धतीने आपण काढूया आता वायची व्हॅल्यू. वायची व्हॅल्यूसाठी D Y upon D. D Y किती आलेला आहे बघा इथे, डी वाय आलेला आहे सेव्हन्टी एट, सेव्हन्टी एट लिहून घेऊया. डी किती आलेला आहे तुमचा थर्टी नाईन. ओके, हं, आता थर्टी नाईनच्या टेबलमध्ये सेव्हन्टी टू डायरेक्ट येतो, थर्टी नाईन वन जा thirty nine, thirty nine two जा सेव्हन्टी एट. करून बघा बरं इथे, तुथ-, इथे तुम्हाला करून दाखवते बघा. Thirty nine into two, nine two जा एटीन, थ्री टू जा six plus one seven, seventy eight येतं थर्टी नाईन टू जा. ठीक आहे, सो वायची व्हॅल्यू आली आहे टू, टू अपॉन वन म्हणजेच two. The value of determinant Cramer's किंवा सोल्युशन ऑफ the equation काय लिहिणार तुम्ही, मायनस टू अपॉन थ्री आणि टू. शेवटी लिहा चला मग सोल्युशन ऑफ the equation, हे लिहायला विसरायचं नाही बरं का पूर्ण वाक्यातल्या. Solution of equation is equal to x is equal to minus two upon three, हां याला पूर्ण बॉक्स करा छानपैकी, and y is equal to two. हं अशा पद्धतीने तुम्हाला three out of three marks मिळतील ह्या क्रॅमर्स रूलचे. पहिले डी एक डी काढा, मग डी एक्स, मग डी वाय, मग क्रॅमर्स रूल आणि मग आन्सर हे आपल्याला मिळणार आहे. ठीक आहे, चला बघूया नेक्स्ट एक्झाम्पल.
सो स्टुडंट, हे आहे तुमचं नेक्स्ट एक्झाम्पल. नेक्स्ट एक्झाम्पल आता पुढे काय करायचं आपल्याला, पहिले इक्वेशन नंबर वन आणि इक्वेशन नंबर टू. क्रॅमर्स रूलचे सगळे जे एक्झाम्पल्स आहेत ते तुम्हाला थ्री मार्क्सला बोर्डाच्या पेपरमध्ये तुम्हाला विचारले जात असतात, त्याच्यामुळे हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं क्रॅमरचे रूल, क्रॅमर्स रूलचे एक्झाम्पल सोपे पण आहे. काय करायचं त्याच्यामध्ये, इक्वेशन नंबर वन टू नाव द्यायचं, डी शोधायचा, डी एक्स शोधायचा, डी वाय शोधायचा, क्रॅमर्स रूल वापरायचा आणि आपलं सोल्युशन ऑफ the equation हे आपल्याला इथे मिळणार आहे. सगळ्यात पहिले आपण काय करूया, इक्वेशन नंबर वन आणि टू नाव देऊया. Four m minus two one is equal to काय आहे, मायनस फोर. याला देणार आहोत आपण इक्वेशन नंबर वन. ठीक आहे, पुढच्या इक्वेशनला देऊया टू नाव. Four m plus three n is equal to sixteen, याला देऊया इक्वेशन नंबर टू नाव. पुढचे काय व्हॅल्यू, पुढचं आपल्याला A one A A one A two B one B two C one C two या सगळ्या गोष्टी लिहून घ्यायच्या आहेत. सो here म्हणजे आपल्याला स्पष्ट समोर असणार आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन राहणार नाही. So A one A two B one B two आणि सी वन सी टू. चला, ए वन ए टू म्हणजे ह्या value, B one B two म्हणजे ह्या व्हॅल्यू आणि सी वन सी टू म्हणजे ह्या व्हॅल्यू लिहून घेणार आहोत. फोर फोर, इथे मायनस टू आणि थ्री आणि इथे मायनस फोर आणि सिक्स्टीन ह्या व्हॅल्यू आपण लिहिलेल्या आहे. व्हॅल्यू मिळाले आपल्याला. आता आता आपल्याला काय करायचंय, डी ची व्हॅल्यू फाइंड करायची. याला आपण नंबर वन नाव देऊ, म्हणजे आपण सिस्टमॅटिकली जाणार आहोत. आता डी शोधायचं म्हणजे काय करायचं, तुम्हाला सांगितलं या सी वरती बोट ठेवायचं, या व्हॅल्यू घ्यायच्या A one A two B one B two घ्यायचं. ठीक आहे, फॉर्म्युला लिहिला तरी चालेल, नाही लिहिला तरी चालणार आहे. ओके, चला ए वन ए टू काय आहे, फोर आणि फोर, हे किती आहे, मायनस टू आणि थ्री. काय करायचं, क्रॉस मल्टिप्लाय आणि मायनस. आता क्रॉस मल्टिप्लाय करताना पहिले याचं आणि याचं करायचं आहे, लक्षात घ्या. फोर इंटू थ्री मायनस, आता इथे मायनस टू आहे म्हणून या मायनस टूला मी ब्रॅकेट टाकला, इंटू फोर केलं. ठीक आहे, फोर थ्री जा किती रे, ट्वेल्व, हा मायनस साईन, या दोघांचं काय होतं, फोर टू जा एट, मायनस एट येणार आहे. सो इथे मायनस एट केलं, पुढे मायनस मायनस बिकम काय झालं तुमचं, plus twelve plus eight. So इथे डी ची व्हॅल्यू आपल्याला मिळालेली आहे फायनली किती, ट्वेल्व प्लस एट ट्वेंटी. किती मिळाली, ट्वेंटी व्हॅल्यू मिळालेली आहे. आता आपण काय करणार, डी एक्स ची व्हॅल्यू फाइंड करणार आहोत. आता आपल्याला डी एक्स ची व्हॅल्यू फाइंड करायची, पण इथे डी एक्स दिलेला आहे का नाही, याचे कोइफिशियंट व्हेरिएबल काय दिले, एम आणि एन, म्हणजे आपण डी एम ची व्हॅल्यू फाइंड करणार आहे. ओके, टू नंबरला आपण डी एम ची व्हॅल्यू फाइंड करायची. आता डी एम ची एम ची व्हॅल्यू फाइंड करायची, मी तुम्हाला काय सांगितलं, एम ची व्हॅल्यू फाइंड करायची, एम वरती फिंगर ठेवा, C one upon C two आणि B one upon B two घ्या. क्लिअर सगळ्यांना? इथे हात ठेवायचा, C one upon C two, B one upon B two घेणार आहोत. Okay, C one upon C two, B one upon B two. Okay, C one upon C two काय आहे, इथे आहे तुमच्यासमोर मायनस फोर आणि सिक्स्टीन, आणि B one upon B two काय आहे रे, इथे दिसतंय तुम्हाला फोर आणि सॉरी सॉरी मायनस टू आणि किती आहे हे थ्री आहे. क्रॉस मल्टिप्लाय आणि मायनस.
Minus four into three into three, minus sign परत याला मायनस आहे म्हणून याला परत ब्रॅकेट टाकला, minus two into sixteen. Okay, याला पण मायनस ब्रॅकेट टाकून घेते. फोर थ्री जा, एक प्लस एक मायनस असेल तर काय होतं पूर्ण याला मायनस मायनस मल्टिप्लिकेशनमध्ये फोर थ्री जा मायनस ट्वेल्व आलं. नंतर पुढे तुमचं सिक्स्टीन टू जा सोळा दोन्ही बत्तीस. हे बघा हे मायनस टू इंटू सिक्स्टीन काय येईल तुमचं मायनस थर्टी टू. हे मधलं मायनस साईन असंच असं ठेवा आणि हे आलं मायनस थर्टी टू म्हणून याला मी ब्रॅकेट टाकायचं. आता बघा हे व्यवस्थित समजून घ्या, minus twelve minus minus thirty two. तुम्हाला काय सांगितलं, ज्यावेळेस तीन मायनस साईन असतील अशा पद्धतीचे, ह्या ब्रॅकेटमध्ये मायनस साईन, ब्रॅकेटच्या बाहेर पण मायनस साईन, त्याच्या अगोदरची संख्या त्याला पण मायनस साईन असेल, अशा वेळेस ह्या ब्रॅकेटमधलं आणि हे मायनस मायनस काय करणार प्लस आणि थर्टी टू. मग थर्टी टू मधून तुमचे ट्वेल्व गेले, किती उरले तुमचे इथे ट्वेंटी, किती उरले ट्वेंटी आणि चिन्ह मोठ्या संख्येचं म्हणजे प्लस ट्वेंटी. आन्सर काय आलं तुमचं प्लस ट्वेंटी. काय मिळालं आपल्याला इथे डी एम ची व्हॅल्यू मिळालेली आहे. डी एम ची व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला प्लस ट्वेंटी, प्लस ट्वेंटी. याला बॉक्स करते मी. पहिलं झालं, दुसरं झालं. आता काय करायची, डी डी एक्स काढतो ना आपण, तसं डी एम काढली. आता डी वाय काढायचं, डी वाय डी वाय नाही, आता आपल्याला काय काढायचं डी एन काढायचं. याला थर्ड नाव देते डी एन. डी एन साठी कसं करणार रे, एन काढायचं म्हणजे एन वरती हात ठेवायचा, म्हणजे काय घेणार A one A two C one C two. काय घेणार A one A two C one C two. किमती लिहून पाहून पाहून लिहून घ्या. ए वन ए टू काय आहे तुमचा फोर आणि four, C one C two काय आहे तुमचा मायनस फोर आणि सिक्स्टीन, क्रॉस मल्टिप्लाय आणि मायनस. चला करा पटकन. Four into sixteen minus minus four into four. आता काय करायचं इथे क्रॉस मल्टिप्लाय आणि मायनस, मायनस फोर आणि हा फोर. चला सिक्स्टीन फोर जा सिक्स्टी फोर आलेले आहे, मायनस फोर फोर जा सिक्स्टीन, मायनस सिक्स्टीन आला आहे, चार चौक सोळा ना. आता पुढे माहिती तुम्हाला ह्या मायनस मायनसचं काय करतो आपण प्लस करत असतो. So sixty four plus sixteen करायचं आहे. सिक्स्टी फोर प्लस सिक्स्टीन इथे ॲडिशन करून घ्या. Sixty four plus sixteen, six plus four ten, six plus one seven plus one eight, eighty आलेली आहे. सो डी एनची व्हॅल्यू फायनली डी एनची व्हॅल्यू आली काय एटी आलेली आहे. सो अशा पद्धतीने आपण डी ची व्हॅल्यू फाइंड केली, डी एम शोधलं, डी एन पण शोधलेलं आहे. आता आपण वापरणार आहोत Cramer's rule. By using Cramer's rule.
किंवा बाय क्रॅमर्स रूल म्हटलं तरी चालणार आहे. क्रॅमर्स रूल माहिती आहे ना आपल्याला? काय म्हणतो आपल्याला क्रॅमर्स रूल? काय सांगतो आपल्याला? D x is equal D x is equal to d x upon d, y is equal to d y upon d. पण आपला एक्स आणि वाय आहे का नाही? आपल्याकडे काय आहे? M N. मग आपण आपला फॉर्म्युला लगेच चेंज करून घ्या. M is equal to d M upon D. चला, डी एम ची व्हॅल्यू काय आली आहे? डी एम ची व्हॅल्यू आहे ट्वेंटी. ट्वेंटी लिहून घेतली. डी ची व्हॅल्यू काय आली आहे? ट्वेंटी. ती पण लिहून घेतली. ट्वेंटी वन जा ट्वेंटी, ट्वेंटी वन जा ट्वेंटी. सो डी एम ची व्हॅल्यू काय आली तुम्हाला? वन आली. वन अपॉन वन म्हणजेच वन. त्यानंतर काय फाइंड करायचं? एन ची व्हॅल्यू. एन ची व्हॅल्यू म्हणजे काय? एन साठी काय होईल इक्वेशन तयार? N is equal to D N upon D. D N किती आला रे? डी एन आलेला आहे एटी. एटी लिहून घेतला. डी किती आलेला आहे? ट्वेंटी. हां, zero zero cut, two one जा टू, टू फोर जा एट. सो एनची व्हॅल्यू काय आली तुमची? फोर. अशा पद्धतीने क्रॅमर्स रूलने सोल्युशन ऑफ the equation काय मिळालं? सोल्युशन ऑफ the equation मिळालं m is equal to one आणि n is equal to four. मग तुम्ही खाली लिहायचं आहे, therefore the solution of the simultaneous equation is equal to काय लिहिणार? व्यवस्थित छान पूर्ण वाक्यात उत्तर लिहा, म्हणजे पूर्ण पैकीच्या पैकी मार्क मिळतील. M is equal to one आणि n is equal to four. झालं, पैकीच्या पैकी marks three out of three मिळतील. क्लिअर सगळ्यांना Cramer's rule? D D x, D Y आणि क्रॅमर्स रूल, एवढे चार स्टेप लक्षात ठेवायचा, थ्री मार्क्स मिळून जाते. ठीक आहे.